नदीचं पाणी स्वच्छ निर्मळ असलं तर खूप सुंदर, पण ते जर अस्वच्छ असलं, गढूळ असलं आणि अनेक प्रकारचे त्याच्यात दुर्गंधी येत असेल तर त्याचा फायदा माणसालाच नाही, अनेक जनावरांना सुद्धा होणार नाही किंवा पक्ष्यांना होणार नाही. म्हणून पाणी स्वच्छ ठेवायला पाहिजे. आता बघा, या नदीचं पाणी स्वच्छ नाही आहे, कोणीही त्याची काळजी घेत नाही आहे. पण आता प्राण्यांना काय, पक्ष्यांना काय, त्यांना थोडी कळतं की पाणी स्वच्छ आहे का अस्वच्छ आहे. त्यांना फक्त पाणी पाहिजे असतं आणि पाणी हे अमृत आहे. हे जर आपल्याला कळत नाही तर जनावरांना कधी कळणार? त्यांना फक्त पाणी दिसतं हे, त्याच्यात काय केमिकल मिक्सर झालं आहे, त्याच्यात काय घाण आहे, हे बिचाऱ्या पक्षी प्राण्यांना नाही माहीत. म्हणून मित्रांनो, असं एक अभियान चालवायला पाहिजे की प्रत्येक नदी ही भारतात स्वच्छ व्हायला पाहिजे. आता बघा, इथं किती बदक आहेत. हे बदक मस्त आपलं, त्यांना भरोसा आहे की निसर्ग आपल्याला चांगलंच पाणी देणार, पण हे पाणी चांगलं नाही आहे बाळांनो. म्हणून मी सांगतो बाबा हो, खूप आता जनजागरणाची वेळ आलेली आहे. एवढे मस्त प्राणी आहेत, हे पक्षी आहेत. मी प्राणी म्हणतो, इथं प्राणी दिसत नाहीये, पण हे पक्षी आहेत. तिथं बघा, तिकडे बघा, किती बगडे बसले आहेत आशेनं की आपल्याला काहीतरी खायला भेटेल. पण बघा पुढे ह्या प्रवाहामध्ये किती किती घाण, बाटल्यापासून कपड्यापासून सगळं घाण पसरलेली आहे. हे एक ते म्हणतात ना, असा हा कचऱ्याचा साठा आहे, संग्रह आहे, डोंगरच आहे समजा. पण करणार काय, कोण समजतं हो. तर सरकारने सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे की बाबा हे असं का होतं. लाखो रुपये हे वाटले जातात, पण जी नदी पवित्र मानतो आपण, माता मानतो, अशा नदीकडे कोण बघतं? नाही. अहो, नदीला आई म्हणतो आणि त्या आईकडे आपण जर दुर्लक्ष केलं, बघा किती बगडे आलेत. आणि हे बघा, हे बिचारे किती मस्त आहेत, पण त्यांना मिळतंय का काही? आता हे बघा बदकाचे, वा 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 वा, हे बदकाचे बघा, हे बदकाचे बघा कसे पक्षी, बदक बदक छोटे पिल्ले बघा. तर मी हे सांगतोय, चला ठीक आहे, काही काही पक्ष्यांना कचऱ्यातून आपलं खाद्य मिळत असतं, परंतु पाणी तरी स्वच्छ पाहिजे प्यायला. ते नाही पाणी त्यांना, ते कसे टिकणार हो? हे करोडो वर्षापासून हे जे जीव चालत आलेले आहेत, तर पुढे अनेक असे पक्षी आहेत की ते मिळत नाही, भेटत नाही आपल्याला. त्यांचा म्हणजे नष्टच झाले त्या धर्तीवरून. पण असं करू नका, काहीतरी असं अभियान चालवा की नद्या पण स्वच्छ पाहिजे, विहीर स्वच्छ पाहिजे. पाणी हे विकत भेटतं सगळ्या गोष्टीला, आंघोळीला पाणी भेटेल का पुढे? हे असंच घाण पाणी राहिलं तर कोण आंघोळ करणार त्याच्याने? पक्षी प्राणी काय नाही, त्यांना आंघोळीची गरज पडत नाही. पक्षी मस्त आपल्या चोचीने किंवा प्राणी आपल्या जिभेने चाटून वगैरे ते आपल्या अंगाला साफ करतात. आता मी सकाळीच एक मांजर बघितली, ती अंगाला पूर्ण स्वच्छ करत होती, आपलं पूर्ण अंगाला. तर असे हे गोष्ट आहे. म्हणून बाबा हो, तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, एवढंच माझं सांगणं आहे. आणि या BR पाटीलचा तुम्हाला जय हिंद. या भारताला स्वच्छ करूया, नद्या, नाले, विहिरी, तलाव हे स्वच्छ करूया. आणि आपल्या एरियामध्ये जिथं जिथं समाजसेवक असतील, ट्रस्टी असतील, जरा नदीकडे बघा हो, जरा नाल्याकडे बघा, जरा विहिरी तलावाकडे बघा, तिथं घाण आहे. सगळ्यांनी प्रयत्न करा. ते म्हणतात ना श्रमदान, श्रमदान करायला निघालं तर हजारो लोक बाहेर निघतील, श्रमदान करतील, तुम्हाला महानगरपालिका सुद्धा मदत करेल. पण करायला पाहिजे, जनजागरण व्हायला पाहिजे बाबा हो. चला तर आजचा व्हिडिओ एवढाच. बघा तिकडे पुढे हिरवळ दिसते, हिरवळ काय म्हणते, वा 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 छान. पण इकडे पाणी, वास येतो या पाण्याचा. म्हणून चला बाळा हो, नमस्कार, जय हिंद, जय भारत. हे बदक आहे हा. अरे वा वा, बघा किती बगळे, मस्त.